समर्थ. नमस्कार. आता माझ्या मागे बघतच असाल तुम्ही, आपली दिवाळीला लक्ष्मीपूजनची पूजा मांडणी कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ आपण आज अपलोड करतोय. लक्ष्मी मातेच्या कोणकोणत्या सेवा करायच्या, पूजा कशी करायची, नंतर आराधना कशी करायची. बघा, आपण या दिवशी आपलं घर स्वच्छ करायचं आहे. दिवाळीची साफसफाई तुम्ही केलीच असेल, पण मुख्य दरवाजा तुम्हाला आवर्जून स्वच्छ करायचा आहे. या दिवशी तुम्हाला हळदीचं लेपन करायला अजिबात विसरायचं नाहीये. संध्याकाळच्या सायंकाळच्या वेळेस म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही हळदीचं लेपन करा. दरवाजावरती स्वस्तिक काढा. शुभ लाभ हळदी कुंकू हळदीने शुभ लाभ तुम्हाला कुंकवाने लिहायचा आहे. तिथे थोडेसे तांदूळ टाका. स्वच्छ आपला जो मेन दरवाजा आहे तो या दिवशी सुशोभित करा, कारण आपल्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार असते. त्यामुळे आवर्जून या दिवशी आपला जो मेन दरवाजा आहे तो सुशोभित करा, हळदीचं लेपन करा व माता लक्ष्मीचं आगमन करावं. ज्या प्रकारे मी तुम्हाला दाखवली आहे पूजा, त्या प्रकारे तुम्ही पूजा करू शकता. चला तर मग आता आपण बघूया मांडणी कशी करायची. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे इथे आधी लक्ष्मी मातेचा फोटो आपण ठेवून घेतला आहे. हे कुबेर भगवान आहेत, म्हणून मी पानावरती सुपारी ठेवणार नाही, कारण इथे कुबेराचं सुद्धा चित्र आहे, कुबेरांचं व महालक्ष्मीचं सुद्धा चित्र आहे. कुबेर यंत्र सुद्धा आहे, महालक्ष्मी यंत्र सुद्धा इथे आहे. त्यामुळे मी कुबेर महाराजांची सुपारी पानावरती ठेवणार नाही. कोणतीही पूजेची सुरुवात करताना अगोदर आपल्याला त्या पूजेसाठी पूजा कशी करायची, सुरुवात कशी करायची हे तर सर्वांना आलंच पाहिजे. बघा, कायम सुरुवात आपण आचमनाने करायची असते. बघा, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम गोविंदाय नमः म्हणून पाणी पळीने हाताने खाली सोडून द्यायचं आहे. ओम वैष्णवे नमः. अशा प्रकारे आपल्याला कायम सुरुवात करायची आहे. पहिल्यांदा ही साधी सिंपल पूजा तर प्रत्येकाला जमली पाहिजे, त्यामुळे सुरुवात आपण यानेच करायची आहे. आचमन करायचं आहे, नंतरच आपण पूजेला सुरुवात करायची आहे. आता आपला आचमन झाला आहे. बघा, संकल्प सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुम्ही कोणती सेवा करणार असाल तर तुम्ही आवर्जून संकल्प घ्या. संकल्प कसा घ्यायचा तर बघा, एक फूल हातात घ्यायचं, थोडं हळदी कुंकू, नंतर थोड्याशा अक्षता घ्यायच्या व पाणी खाली सोडून द्यायचं. बघा, पाणी अशा प्रकारे पळीने खाली सोडून द्यायचं. जो काही तुमचा संकल्प आहे, तुम्ही कशासाठी सेवा करणार आहात, कोणती सेवा करणार आहात, जर संकल्प घेतला ना आपण त्याच्यात बांधले जातो व आपण ती सेवा पूर्ण करतोच, आपण बांधील होतो त्या सेवेसाठी, म्हणजे आपल्याला ती सेवा पूर्ण करायचीच आहे. त्यामुळे तुम्हाला संकल्प घेऊन जरी सेवा करायची असेल माता लक्ष्मीची तरी सुद्धा तुम्ही करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. बघा आता काय करायचं पुढे, आपल्याला प्रथम कलश स्थापना करून घ्यायची आहे. कलश स्थापना आपण इथे करणार आहोत, त्यामुळे इथे थोडंसं तांदूळ टाकते. तुम्ही असा गोल सुद्धा करू शकता किंवा याच्यामध्ये असं स्वस्तिक सुद्धा काढू शकता. अशा प्रकारे तुम्ही स्वस्तिक मी काढला आहे सेंटरला, हळदी कुंकू व्हायचं व नंतर आपला जो कलश आहे त्या कलशावरती आपल्याला बघा असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढायचं आहे आपल्याला. इथे बाजूला दोन रेषा सुद्धा मारायला विसरायचं नाही. अशा प्रकारे स्वस्तिक काढायचं व नंतरच कलश आपल्याला इथे ठेवायचा आहे. कलश ठेवल्यानंतर आंब्याची पाने न चुकता लावायची आहेत. तुम्ही आंब्याची पाने लावायची कलशाला. अशा प्रकारे 5 पाने घेतली आहेत, 5 पाने तुम्ही कलशाला लावायची आहेत. अशा प्रकारे 5 पानं ठेवायची आहेत व नंतर आपण नारळ घ्यायचा आहे. पूर्ण पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आणि इथे मधोमध सेंटरला ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला अगोदर कलश स्थापना करून घ्यायची आहे. नंतर नारळाला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. एक फूल वाहा. अशा प्रकारे तुम्हाला कलश स्थापना करून घ्यायची आहे. कलश स्थापना झाल्यानंतर बघा आपल्याला पुढे गणपती बाप्पांचं, माता लक्ष्मीचं व तसेच आपली जी कोणती कुलदेवता आहे तिचे मांडणी करायची आहे. प्रथम आता आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत. आता पूजेला सुरुवात करतोय. मग आपण पंती आहे दिवा प्रज्वलित करून घेऊया. पंती प्रज्वलित केल्यानंतर बघा आता गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. त्यामुळे आपण तिथे अगोदर खाऊची पाने म्हणजे जी नागवेलीची पाने आहेत, बघा ही नागवेलीची पाने आहेत, याच्यातील जोड पान आपल्याला ठेवायचं आहे.
जोडपान प्रथम आपण घ्यायचं आहे. अशा प्रकारे जोडपान घ्यायचं व इथे आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. त्याच्यावरती अगोदर थोड्याशा अक्षता टाकून घ्यायच्या. नंतर इथे आपण माता लक्ष्मी आपण ठेवलीच आहे, पण मूर्ती सुद्धा आपण ठेवणार आहोत व इथे आपण आपली जी कुलदेवता आहे तिची स्थापना करणार आहोत. त्यामुळे सर्वांवरती थोडं थोडं तांदूळ टाकून ठेवा. बघा, नंतर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तर अगोदर गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे. ओम गणगणपतेय नमः, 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 ओम गणगणपतेय नमः. स्नान घालून झाल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती उचलायची, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. स्वच्छ पुसून झाल्यानंतर बघा आपल्याला तिथे गणपती बाप्पाची मूर्ती स्थापित करायची आहे. त्यांना जानवे सुद्धा आपल्याला घालायचे आहे, म्हणजे वस्त्रमाळ त्यांना घालायची आहे, अर्पण करायची आहे. वस्त्रमाळ अर्पण केल्यानंतर एक फूल वाहायचं आहे व हळदी कुंकू अर्पित करायचं आहे. आता आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे, माता लक्ष्मीची स्थापना करायची आहे. बघा, अशा प्रकारे तांबणामध्ये माता लक्ष्मीची फोटो मूर्ती ठेवायची आहे. तिथे अगोदर थोडंसं तांदूळ ठेवा, मग माता लक्ष्मीची मूर्ती ठेवा व माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावून घ्या. ते लावल्यानंतर मूर्ती ठेवल्यानंतर बघा अगोदर जलाने तुम्हाला आंघोळ घालायची आहे. तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालतो. ओम महालक्ष्मी नमः, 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 ओम महालक्ष्मी नमः. नंतर ओम महालक्ष्मी नमः, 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 ओम महालक्ष्मी नमः. नंतर आपण पहिल्यांदा जलाने अभिषेक केला, नंतर दुधाने, हळदीने, कुंकवाने, आता स्वच्छ जलाने अजून एकदा अभिषेक करायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः.
हे झाल्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती व्यवस्थित उचलायची व स्वच्छ कपड्याने साफ करायची आहे. अशा प्रकारे माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. नंतर माता लक्ष्मीची मूर्ती इथे ठेवून द्यायची. माता लक्ष्मीला हळदी कुंकू व्हायचं आहे व नंतर एक फूल अर्पण करा व जी गजलक्ष्मी आहे ती अशी ठेवून द्या. व माता लक्ष्मीला आता माझ्याकडे ते मोठंवालं श्रीयंत्र नाही आहे, माझ्याकडे हे असंवालं श्रीयंत्र आहे, मी ते घेणार आहे. श्रीयंत्र व त्याच्यावरती कमळगट्ट्याची माळ, म्हणजे माता लक्ष्मीला ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या गोष्टी आपण लक्ष्मीपूजनमध्ये ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे कमळगट्ट्याची माळ गोल करायची व श्रीयंत्रावरती व्यवस्थित ठेवून द्यायची. आता ही गजलक्ष्मी अशी ठेवायची, अशी ठेवू नका. आज लक्ष्मी गजलक्ष्मी गज म्हणजे हत्तीवरून लक्ष्मी माता यावेळेस आली आहे, त्यामुळे गजलक्ष्मी अशी ठेवायची, आपल्याकडे येते अशा प्रकारे ठेवायची आहे. बघा नंतर हे झालं. आता आपल्या कुलदेवीचा टाक, तुमच्याकडे मूर्ती असेल, टाक असेल, आता माझ्याकडे टाक आहे तो इथे मी घेणार आहे. बघा आता हा टाक आहे माझ्या कुलदेवीचा, म्हणजे तुळजाभवानी मातेचा आहे, तो सुद्धा इथे ठेवायचा. थोड्याशा अक्षता ठेवून द्या खाली अगोदर, नंतर हळदी कुंकू वाहा व नंतर जलाने अभिषेक करा. ओम तुळजाभवानी माते नमः, ओम तुळजाभवानी माते नमः, ओम तुळजाभवानी माते नमः, ओम तुळजाभवानी माते नमः, ओम तुळजाभवानी माते नमः. नंतर अजून एकदा जलाने अभिषेक करून घ्यायचा. ओम तुळजाभवानी माते नमः, ओम तुळजाभवानी माते नमः. व नंतर टाक व्यवस्थित उचलून घ्यायचा. तुमचा टाक मूर्ती असेल ते उचलून घ्यायचं व तिथे ठेवून द्यायचं आहे. इथे ठेवल्यानंतर बघा, ठेवल्यानंतर मातेला देवीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर एक फूल अर्पण करा. अशा प्रकारे आपल्याला ही मांडणी करून घ्यायची आहे. आता सर्व देवांची मांडणी करून झालेली आहे. नंतर बघा आपल्याकडे आपलं जे काही धन असेल, म्हणजे तुमचं जे काही धन असेल ते इथे देवीसमोर ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपलं जे काही धन आहे ते सर्व इथे ठेवून द्यायचं आहे. माता लक्ष्मीचा सिक्का, अशा प्रकारे माझ्याकडे माता लक्ष्मीचा सिक्का आहे, तो सुद्धा तुम्ही इथे ठेवून द्यायचा आहे. व नंतर आपण जी धान्याने भरून घेतलेली बोळकी आहेत किंवा सुगड आहे ती इथे ओळीने ठेवायची आहे. ठेवण्या अगोदर खाली थोडेसे तांदूळ ठेवा. आता तुम्ही 7 पण घेऊ शकता, 5 पण घेऊ शकता. जशा प्रकारे मी धनत्रयोदशी दिवशी मांडायची मांडणी सांगितली होती त्याच प्रकारे तुम्हाला मांडायची आहे. माझ्याकडे 5 आहेत बघा. या मी तुम्हाला सांगितलं होतं अशा प्रकारे कलावा बांधून घ्यायचा आहे. कलावा बांधून घ्यायचा आहे आपल्या केरसुनीला व ती केरसुनी सुद्धा तुम्हाला इथे ठेवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ही साधी सोपी सिंपल पूजा मांडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे. आपली पूजा मांडणी अशा प्रकारे सर्व झालेली आहे. बघा, अमावस्येच्या लक्ष्मीपूजन हा सण साजरा केला जातो. या दिवशी प्रदोषकाळी लक्ष्मीपूजन करायचं आहे आपल्याला. लक्ष्मी ही फार चंचल असते, सर्वांना माहीत आहे. त्यामुळे असा समज असल्यामुळे तो शक्यतो हिंदू शास्त्राप्रमाणे लक्ष्मीपूजन हे लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून लक्ष्मी आपल्या घरात वास करावी, लक्ष्मीच्या घरात आपले आगमन व्हावे यासाठी आपण लक्ष्मी पूजा विधिवत करत असतो. बघा, अनेक घरात श्रीसूक्त पठण सुद्धा करतात लोक, तुम्ही सुद्धा करायचं आहे. श्रीसूक्ताचं पठण करा. कमळगट्टेच्या माळेवरती तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा किंवा ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करा. या दोन्हीपैकी कोणत्याही मंत्राचा जप करा किंवा तुम्ही श्रीसूक्ताचे पठण करायचे आहे 16 वेळा किंवा नवार्णव मंत्राचा एक माळ तुम्हाला कमळगट्टेच्या माळेवर या दिवशी करायचे आहे तुम्हाला. बघा, कमळगट्टेच्या माळेवरती तुम्ही जर ही सेवा केली तर अतिशय फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी सेवा करायची आहे, अजिबात चुकायचं नाहीये. या दिवशी सर्वजण अभ्यंग स्नान करतात. पाटावर रांगोळी काढून तांदूळ ठेवायचं, त्यावर वाटी व तबक ठेवायचं, त्या सोन्याचे दागिने, चांदीचा रुपया दागिने ठेवून पूजा करायची आहे. म्हणजे जशा प्रकारे आता तुम्हाला मी दाखवली आहे त्याच प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. कुबेर बघा, कुबेर हा देवांचा खजिनदार आणि धनसंपत्तीचा स्वामी मानला आहे. त्यामुळे कुबेर देवताची पूजा आपल्याला आवर्जून या दिवशी करायचीच आहे. नंतर दीप प्रज्वलन करून यक्ष आणि त्यांच्या अधिपती कुबेराला निमंत्रण करून त्यांची पूजा करणे हा मूळ संस्कृतीचा कार्यक्रम आहे. त्यामुळे आवर्जून आपल्याला कुबेर देवताला या दिवशी विसरायचं नाही आहे. कुबेर देवता हा धनसंपत्तीचा मालक आहे. त्यामुळे आपण या दिवशी लक्ष्मी मातेसोबत कुबेर देवताची सुद्धा पूजा करायची आहे. अशा प्रकारे आपण ज्या प्रकारे मांडणी केली आहे त्या प्रकारे मांडणी करा, सेवा करा. तुम्ही जर या लक्ष्मीपूजन दिवशी जर तुम्ही अष्टमी ते दिवाळी अमावस्या म्हणजे लक्ष्मीपूजन त्या दिवशीपर्यंत ज्या सेवा करत असाल त्या सेवा करत असाल तर तुम्हाला आवर्जून लक्ष्मीपूजना दिवशी सकाळी तुम्हाला हवन करायचे आहे कमळगट्ट्याच्या मण्याचे. जर तुम्हाला पूजा झाली नसेल म्हणजे सेवा करणे शक्य झाले नसेल तर ते 16 मणी घ्या, कमळगट्ट्याचे 16 मणी घ्या व 16 मणी तुम्हाला प्रत्येक एका मण्यावर महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहे व 16 मण्यांचे तुम्हाला त्या दिवशी हवन करायचे आहे. बघा, या दिवशी घराचे दरवाजे, खिडक्या, दिवे किमान रात्रीच्या 12 वाजेपर्यंत सुरूच ठेवायचे, अजिबात बंद करायचे नाहीत. रात्री 12 वाजेपर्यंत सुरू ठेवायचा आहे. दिवा अखंड राहिला पाहिजे. श्री सुक्त महालक्ष्मी अष्टकाचे पाठ करायचंच आहे. बघा, ऐन लक्ष्मी पूजनावेळी कोणासोबतही नगद पैशाचा व्यवहार करायचा नाही. म्हणजे लक्ष्मीपूजन ज्या दिवशी आहे त्या दिवशी कोणाकडून पैसे घ्यायचे पण नाहीत आणि कोणाला द्यायचे पण नाहीत. या रात्री अखंड ज्योत जळावी यासाठी अखंड दिवा या दिवशी लावून ठेवा. नंतर देवी लक्ष्मीला शिंगाडा, मकाने, नारळ, बत्ताशे, लाया, पान, करंजी, तांदळाचे लाडू, मुगाचे लाडू, सीताफळ, रव्याचा शिरा, डाळिंब, केशर, मिठाई अत्यंत प्रिय आहे. यातूनही कोणतेही पदार्थ नैवेद्य दाखवल्यास देवी प्रसाद ग्रहण करते. आपण दिवाळीत आता करंजी, लाडू, शंकरपाळी, चकली, चिवडा सर्व काही बनवतो, तोच खरा देवीचा प्रसाद असतो, नैवेद्य असतो आपल्यातर्फे, तो आवर्जून द्यायचा आहे. अशा प्रकारे आपली मांडणी झाली आहे, पूजा झाली आहे. पूजा कशी करायची आहे ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. अशा प्रकारे तुम्ही पूजा करा व लक्ष्मी मातेला कसं प्रसन्न करता येईल ते पहा. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.